नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी सहज कुणालाही बनवता येईल असा हॉटेलसारखा जीरा राईस आणि डाळ तडका घरच्या घरी बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, मी इथे दोन वाट्या असे तांदूळ पाण्यात पंधरा ते वीस मिनिट भिजत घातलेले.
आणि हे बासमती तांदूळ आहेत. शक्यतो जिरा राईससाठी बासमती तांदूळ किंवा पुलाव राईस वापरायचा, म्हणजे अगदी हॉटेलसारखाच आपला जीरा राईस तयार होतो. तर आता इथे मी फक्त ही तूर डाळ घेणार आहे. तर फक्त दाल तडक्यासाठी तूर डाळच वापरतात, फक्त तूर डाळ घ्यायची. आणि ही कशी घरची तूर डाळ आहे विदाऊट पॉलिश. तर आता ही मी शी पण शिजवून घेणार आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कुकरला दोन तीन शिट्या काढून घेणार आहे. तर आता सुरुवातीला आपण हा तांदूळ पाण्यातून बाहेर काढूया. आणि हा तांदूळ शिजवण्यासाठी मी पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि एवढ्या तांदूळासाठी मी एक लिटर जवळजवळ पाणी उकळत ठेवलेलं आहे. आपल्याला कसं एकदम मोकळा मोकळा असा तांदूळ करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी उकळत्या पाण्यात आपल्याला हा तांदूळ अगदी मोकळा मोकळा असा पाण्यात शिजला पाहिजे, कारण आपल्याला त्याचं पाणी वतून काढायचं आहे.
तर हे पहा, पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर पाणी मस्त आता उकळलेलं आहे. तर असंच आपल्याला पाणी खळखळ उकळून घ्यायचं. आणि हा भात आता मी पाण्यातून बाहेर काढलेला, पाणी ठेवायचं नाही भातात अजिबात, तर निथळून मस्तपैकी घ्यायचा. आणि आता गॅस मोठाच ठेवायचा. आता गॅस मोठा ठेवायचा आणि याच्यात पहा मी असं एक मोठा चमचाभर असं मीठ घालणार आहे. मीठ जास्त घालायचं कारण ही मीठ आपल्याला पाण्यात जाणार आहे म्हणून. आणि याच्यात आपल्याला अर्धी पळी असं तेल घालायचं, जास्त नाही घालायचं, अर्धी पळीच घालायचं. आणि आता हा भात आपल्याला अगदी मोठ्या आचेवर खळखळ खळखळ असा उकळून घ्यायचा. याला चांगली उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं आणि चांगली खळखळ उकळी आली की आपण झाकण बाजूला काढून ठेवूया.
तर हे पहा, मस्त अशी खळखळ उकळी आलेली आहे. तर एकदा फक्त आपल्याला असा खालीवर करायचा आणि मस्त आता आपल्याला जवळजवळ सगळा भात असा नव्वद टक्के शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. तर हे पहा, पाच ते सात मिनिट झालेले आहे आणि आपला भातही मस्त शिजलेला आहे. तर असं घ्यायचा आणि हे पहा अगदी मस्त असं शिजलेलं आहे. तर आता आपण हा गॅस बंद करूया आणि भातातलं हे सगळं पाणी काढून घेऊया, एका चाळणीत भाताला घालूया. भात मी असं चाळणीत घातलेला आहे. तर आता हा भात आपण बाजूला ठेवूया आणि आपली डाळही शिजलेली आहे. तर डाळ dal tadka बनवूया. आता dal tadka बनवण्यासाठी पहा इथे मी टोप गरम करत ठेवलेला आहे आणि हे पहा आपली डाळही मस्त शिजलेली आहे. तर हिला घोटायची वगैरे आपल्याला अजिबात आता गरज नाही, कारण एकदम मऊ अशी शिजलेली आहे.
तर आता याच्यात आपल्याला एक पळी तेल घालूया. आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य पहा, इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी अर्धा कापून घेतलेला आहे आणि टोमॅटोही अर्धाच घेतलेला आहे, कोथिंबीर, मोहरी आणि लसूण एवढंच साहित्य आपल्याला आता फोडणीला लागणार आहे. आता तेल तापलेलं आहे तर त्याच्यात आपल्याला मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडलेली आहे तर याच्यात आपल्याला हे लसूण घालायचा आणि लसूण घातल्यानंतर लगेच आपल्याला कांदा घालायचा आणि कांदा अगदी थोडासा आपल्याला फ्राय करून घ्यायचा, कारण गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय नाही करायचा. कांदाही आपला थोडासा फ्राय झालेला आहे तर त्याच्यात आता लगेच आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटोही फ्राय करून घेऊया. आणि हे टोमॅटोही फ्राय झाल्यानंतर याच्यात आपल्याला थोडीशी जिरे पावडर घालायची आणि थोडीशी हळद घालूया. हळदही जास्त नाही घालायची, थोडीच घालायची, कारण डाळीला पिवळेपणा असतो, आपल्या आवडीवर घालायची. आणि याच्यातच आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मस्त हेही फ्राय झालेलं आहे तर याच्यात आता आपण ही डाळ घालूया. आणि डाळीत आपल्याला जेवढं पाणी हवं तेवढं घालायचं, कारण ही डाळ जास्त अशी पातळ नसते आणि जास्त घट्टही नसते, कारण जास्त जर घट्ट ठेवली गरम असताना तर मग ती थंड झाल्यावर एकदमच घट्ट होते. आणि आता आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी घातलेलं आहे तर आता डाळीच्या मापावर आपण मीठ घालायचं आणि मस्त एक ते दोन मिनिट आता उकळी काढून घेऊया. तर डाळही एक ते दोन मिनिट उकळलेली आहे तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर हे पहा, अगदी मस्त आपली अशी डाळ तयार झालेली आहे. आणि dal tadka म्हटल्यानंतर आपल्याला आता याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी पहा, कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे, अगदी धूर येईपर्यंत कडक करायचं आणि लसूण असा जास्त असा लसूण असा बारीक चिरून घेतलेला आहे. लसूणचा वापर थोडा जास्त करायचा. तर लसूणही पहा लाल होत चाललेला आहे. तर याच्यात आपण हे कडपत्त्याची पानं घालूया. याच्यात एक लाल मिरची घालायची. हे थोडंसं लाल तिखट मी घेतलेलं आहे, तर लाल तिखट तडक्यात वापरायचं, आपल्याला डाळीत अजिबात वापरायचं नाही. आणि याच्यात अगदी थोडं आपल्याला हिंग घालायचं. आणि आता तडका मस्त असा खालीवर करून घ्यायचा. आणि तडका थोडासा थंड झालेला वाटतोय तर मी याला थोडंसं अगदी गरम करून घेते. आणि तडका पहा मी आणखी थोडासा गरम करून घेतलेला आहे. आणि गरम गरमच तडका असा डाळीवर घालायचा, म्हणजे अगदी dal tadka छान होतो, अगदी हॉटेलसारखाच होतो. तर हे पहा, अगदी हॉटेलसारखा आपला dal tadka आता खाण्यासाठी तयार आहे. इथे पहा, जीरा राईस बनवण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीवर कढई वगैरे घ्यायची. तर याच्यात आपल्याला जास्त नाही, अर्धीच पळी तेल घालायचं, कारण मी सगळा जीरा राईस तयार करणार नाही, आता फक्त थोडासा तयार करणार आहे.
आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यात जिरे घालूया. जिरे जरा जास्त घ्यायचे थोडेसे, कारण आपला जीरा राईस असल्यामुळं जिऱ्याचा फ्लेवर चांगला यायला हवा. जिरे आता सगळे तडतडलेले आहेत. मी आता अर्धा जीरा राईस बनवणार आहे. तर हे पहा, भातही पहा अगदी असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर आता आपण परतून घेऊया. तर हॉटेलमध्ये असाच एकदम असा भात करून ठेवतात आणि आपण ऑर्डर दिली की फक्त जिऱ्याचा तडका मारतात आणि वरून थोडीशी कोथिंबीर पेरली की जीरा राईस तयार झाला. याला आपल्याला जास्त असं परतून द्यायचं नाही, नाहीतर मग आपल्या भातात असं लांबडा लांबडा आहे तो तुटू शकतो. तर हे पहा, खालीवर परतल्यानंतर आणि आपण भातात मीठ घातल्यामुळं आपल्याला आता मीठ घालण्याची गरज नाही. तर आता आपला जीरा राईसही तयार झालेला आहे. आपला जीरा राईसही खाण्यासाठी तयार झालेला आहे.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.